स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी असं म्हटलं जातं, पण या उक्तीप्रमाणे वागणारे कलयुगातली मुलं नाहीत. नांदेडमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. ज्या मातेनं मुलाला जग दाखवलं, त्याचा सांभाळ केला, त्याला मोठं केलं, त्याच आईच्या डोक्यात दगड घालून निर्दयी मुलानं तिचा खून केला. हिमायतनगर तालुक्यातील पोटा बुद्रुक येथील ही घटना आहे. मुलाने आईची हत्या का केली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. अनिता दत्ता जळपते, वयवर्ष 46 असं मयत महिलेचं नाव आहे. पोटच्या मुलानं आईची हत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनिता जळपते ह्या हिमायतनगर तालुक्यातील पोटा बुद्रुक येथील रहिवासी आहे. रविवारी दुपारी त्या आपल्या मोठ्या मुलासोबत शेतात गेल्या होत्या. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत अनिता घरी परतली नाही. पत्नी घरी परत न आल्याने पती दत्ता जळपते याने शेतात जाऊन शोध घेतला. यावेळी अनिता ह्या रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत आढळून आल्या. हत्या झाल्याची बातमी पसरताच गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच हिमायतनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मयत महिलेचा मुलगा सचिन उर्फ गजानन यानेच आईची हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात होता. याबाबत महिलेचा भाऊ मारुती चिंतलवाड याने तशी तक्रार देखील दाखल केली आहे. यापूर्वी देखील त्याने आपल्या आईला मारहाण केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलंय. खाकी वर्दीचा हिसका दाखवताच मुलाने खुनाची कबुली दिली. शेतात काम करत असताना वाद झाला आणि या वादातून निर्दयी मुलानं आपल्या आईच्या डोक्यात दगड घालून खून केला. पोलीस निरीक्षक जराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मदय हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. दरम्यान पोटच्या मुलानं आपल्या जन्मदात्या आईचा निर्घृणपणे खून केल्याने हळहळ व्यक्त होत आहे.